नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आहे श्रीकृष्ण जन्मभूमी म्हणजेच मथुरेमध्ये. तर आता मथुरेमधून मी निघालो आहे राधाराणी जन्मस्थान म्हणजे बरसाना या गावाला निघालो मी आता. मी आता बसमध्ये बसलो आहे. आता इथून जवळपास बेचाळीस का सेहेचाळीस किलोमीटर काय तर आहे मथुरेपासून बरसाना हे गाव. ही बस आहे गव्हर्मेंट. तर आता पोहोचलो मी बरसाना बस स्टँडवर. या बसनं आलो होतो आणि राधाराणी मंदिरकडे जाण्यासाठी असे ऑटो असते, दहा रुपये तिकीट घेते तिथून. बरसाना बस स्टँडकडून मी आता आतमध्ये आलो आहे. तर इथं एक रंगीली गल्ली म्हणून आहे, रंगीली चौक. हे रंगीली गल्ली, रंगीली चौक, इथं होळीला खूप मोठ्या प्रमाणात इथं साजरी केली जाते होळी या गल्लीमध्ये. आणि रंगीली होळी म्हणजे इथं रंगीबेरंगी असं पेंटिंग केलेलं आहे सगळ्या पूर्ण गल्लीमध्ये. सा बरसानामधील लठमार होळी जे होते प्रसिद्ध अशी होळी, तर इथं ह्या गल्लीतच साजरी होते इकडून. तर मी आता लाडलीजी म लाडलीजी मंदिर जे आहे, राधाराणीचं जन्म मन जन्मस्थान, राधाराणीचं जन्मस्थान, तर त्या मंदिरापासून मान मंदिरकडे निघालो आहे. तर हे मान मंदिर आहे इथून तीन किलोमीटर. तर तीन किलोमीटर मी आता चालतच निघालो आहे. तर इथून ॲटो पण भेटतात, तर मी चालतच निघालो आहे. तर हे सिटीमधून आहे मान मंदिरकडं. आता ही तीन किलोमीटरची परिक्रमा आहे, म्हणजे प्रदक्षिणा परिक्रमा मार्ग दीड किलोमीटर झालं आहे आतापर्यंत पोचलो. ते हे आहे गहवर कुंड, गहवर कुंड आहे. तर असं मानलं जाते की राधाराणी इथे एकांतात ध्यान करत असत आणि हे स्त्रियांसाठी आरक्षित असलेलं हे कुंड आहे, जिथं प पुरुषांना परवानगी नव्हती आणि श्रीकृष्णाला इथे सहजपणे येण्याची परवानगी नव्हती. त्यामुळे हे राधाराणीचं गोपनीय स्थळांपैकी हे एक गहवर कुंड. मान मंदिर, मान मंदिर इकडं आहे, हे वर दिसतंय ते, आणि मान मंदिरच्या एकदम खालच्या साईडला इथं हे गहवर कुंड आहे.
इतना डाल दियो नहीं आगे।
तर गहवर कुंडाकडून दर्शन करून आता मी चाललो आहे मान मंदिरकडं वरच्या साईडला. अशा पायऱ्या आहेत वरच्या साईडला जाण्यासाठी. पाऊस चालू झाला आता या टायमाला. आता वाजलेत किती, पावणे पाच. तर मान मंदिरचा इतिहास असा आहे की राधाराणी जेव्हा श्रीकृष्णावर रुसल्या होत्या तेव्हा इथे येऊन बसल्या, त्यामुळे इथल्या जागेला मान मंदिर असं नाव पडलं आहे. तर त्या नावावरून इथं हे मान मंदिर स्थापन केलेलं आहे. इकडं मान वन आहे. राधे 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 राधे. पाऊस आत्ता बंद झाला आहे. आता मी निघालो आहे राधाराणी मंदिरकडं, जिथं राधाराणीचं जन्मस्थान आहे त्या मंदिरकडे निघालो आहे. तर हे बरसानाचं एकदम हे मान मंदिर जे आहे ते बरसानाच्या डोंगरावर आहे. आणि हे बरसाना गाव आहे, इकडं अर्ध गाव आहे आणि इकडच्या साईडला अर्ध गाव आहे. तर हा परिक्रमा मार्ग आहे. तर इथून चालत मंदिराकडे जायचं आपल्याला. ते तिकडं मंदिर आहे. आणि इतिहास इतिहासात असं सांगितलं जातं की हे जे झाडं दिसत आहेत हे सगळे सगळे श्रीकृष्णाच्या काळातले झाडं आहेत आणि हे श्रीकृष्णाने झाडं लावलेले आहेत. आणि श्रीकृष्ण इथं गाई वगैरे चारायला इकडं येत होते. ते हे वन आहे आणि हा परिक्रमा मार्ग जो त्या तिकडं मंदिर मंदिरकडे घेऊन जातो.
मंदिर का ये रास का है, कान्हा जी से वो मांगा गया था, ये लिखा हुआ है कि राधा बिहारी जी दान लीला की दान मांगा गया था.
हाँ हाँ, इसकी वजह से ये.
हाँ, दान दान मंदिर है ना, यहाँ से दान मांगा गया था कान्हा जी से.
अच्छा.
हाँ, उनकी सखियों ने दान मांगा था.
अच्छा, राधे राधे.
राधे राधे.
ये क्या है?
ये मटका है, दान सेवा, जल सेवा चलती है यहाँ.
हाँ.
गर्मी में जो परिक्रमावासी लोग आते हैं उनके लिए जल सेवा चलती है.
हाँ, अच्छा.
अभी थोड़ा जाल नहीं बनाया क्योंकि बारिश हो गई थी, तो हम लोग इसको थोड़ा सामान हटा दिए. तो ये दान गढ़ जो मंदिर है इसके जस्ट सामने ये जल सेवा चलती है, प्रतिदिन जल सेवा चलती
अच्छा अच्छा. दानगडाच्या एकदम समोर
है.
हे जलसेवा आहे आणि ज्यांनी परिक्रमा करायची, परिक्रमा करून येताना हे पाण्यासाठी इथं सेवा उपलब्ध केली यांनी
हाँ, जल सेवा जी. हाँ हाँ, जल सेवा रोज रोजाना चलती है जी.
रोजाना. ठीक आहे. राधे राधे.
राधे श्याम, राधे श्याम, राधे.
राधे राधे. हे इकडे एक राधाराणीचं मंदिर आहे. आतमध्ये फोटो आणि व्हिडिओला अलाउड नाही, बाहेरूनच दाखवत आहे. परिक्रमा करते वेळेस हे एक इकडं म्हणजे असंख्य असे मंदिरं आहेत परिक्रमा करते वेळेस. हे त्यातलंच एक मंदिर, राधाराणीचं एक मंदिर आहे इकडं. तर आपण आता पोचलो, आता मंदिराच्या जवळजवळ पोचलो होतो आपण, जिथं राजा जिथं राधाराणीचा जन्म झाला ते मंदिर त्याच्या जवळजवळ आलं. हे बघा हर कशा प्रकारचे आहेत माला फुलं.
अरे भैया जी, बड़े भैया.
आपण पोचलो आता राधाराणीच्या मंदिराजवळ. इकडून सगळे वर जात आहेत मंदिराला, इकडून वर जायचं आहे. हे मंदिर आहे. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा, म्हणजे एक महिन्यापूर्वीच आलो होतो मी, तेव्हा काहीच गर्दी नव्हती. तेव्हा मी सकाळी सकाळी साडेआठ नऊ वाजता आलो होतो आणि आज गर्दी खूप आहे. आता वाजलेत पावणे सहा संध्याकाळच्या. गर्दी बघा किती आहे.
लाडलेजी मंदिर हे राधाराणीचं मुख्य मंदिर आहे. बरसाना गावातील उंच टेकडीवर हे मंदिर आहे. इथे राधाराणीला लाडली या तर इथं राधाराणीला लाडली या नावानं ओळखलं जातं. राधाराणीच्या मंदिरमधून खाली उतरलोय. आता वर जाण्यासाठी पण पायऱ्या आहेत, पायऱ्यानं पण जाऊ शकतो. ज्यांना परिक्रमा करायची नाही त्यांनी डायरेक्ट पायऱ्यानं पण वर जाऊ शकतो आणि ज्यांना परिक्रमा करायची त्यांनी अडीच तीन किलोमीटर गोल प्रदक्षिणा करून मग आपण मंदिरावर डायरेक्ट वरच्या साईडलाच पोचतो आणि मग तिथून खाली उतरून खाली यायचं. आणि ज्यांना परिक्रमा शक्य नाही त्यांनी डायरेक्ट पायऱ्यानं पण जाऊ शकतो आणि इथं रोपवेचं पण सुविधा अवेलेबल आहे, तर आपण रोपवेनं पण जाऊ शकतो. तर आता मी निघालो आहे कीर्ती मंदिरकडं. तर चला तर चला तर आता मी कीर्ती मंदिरकडे निघालो आहे. तर आपण पोचलो आता कीर्ती मंदिरकडं. हे कीर्ती मंदिर, चप्पल किंवा बोट तिकडं फ्रीमध्येच आहे, तिकडं ठेवण्यासाठी तिकडं आहे जागा आणि इकडं एंट्री आहे इकडून. हे कीर्ती मंदिर, आतमध्ये कॅमेरा आणि व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही, बाहेरूनच व्हिडिओ शूट करतोय.
अरे वो तो ऐसी बनाई है मैं तो।
अ, माझ्या पाठीमागं बघताय मंदिर, तर हे कीर्ती मंदिर आहे. आतमध्ये व्हिडिओला अलाउड नाही. तर अ, तुम्हाला छोटे काही अ, छोटे छोटे मी क्लिप बनवलेले आहेत मंदिरचे, बाहेरच्या साईडचे, ते बघू बघा. संध्याकाळी किती सुंदर दिसतंय. आणि सहाच्या म सहाच्या नंतरच हे मंदिर अ, बघण्यासारखे आहे. तिकडं असे लाइटिंग केलेले आहेत, एकदम सुंदर दिसतंय मंदिर, एकदम प्रसन्न वातावरण आहे. तर चला, आता आपलं झालं दर्शन, मी निघालो बाहेर. आणि आता मला अ, निघायचं आता. तर मला आता बरसाण्यासाठी आता बस पकडायची आहे आता इथून. तर आता मला अगोदर बस स्टँडला निघायचं आहे, कारण आता साडेसात वाजले संध्याकाळचे, त्यामुळं आपल्याला अगोदर अ, मथुरेला पोहोचायचं आहे. अ, कीर्ती मंदिरच्या एकदम बाजूलाच हे इकडं फ्री सेवा आहे. इकडं चप्पल शूज आपण इकडं ठेवू शकतो. तर आपलं घेतलंय, तर आपलं घेतले चप्पल. तर आता निघालो मी बस स्टँडकडं. मिनिटात मथुरेमध्ये पोहोचतोय. तर पुन्हा भेट तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. राधे राधे.